आम्ही काल राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर आज महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बीड जिल्ह्याचे भाई मेकू कोणी देवत आदरणीय पंकजा साई मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही आणि आमचे सर्व ते प्रवेश घेत आहोत आणि येणाऱ्या ना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगात आम्ही तयारीत आधीपासून आता आपण आता भाजपाच्या कमळ या निवडणूक लढवणार तुम्ही नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल करणार आहेत का निवडणूक लढवणार आहेत का आता भाजप केलंय का हे अनुसूचित जातीचं नगराध्यक्ष पदाला महिलेसाठी रिझर्वेशन आहे त्या कॅटेगरीतील उमेदवार त्या ठिकाणी कमळ या चिन्हावरच आम्ही पण काय जबाबदारी काय पार पाडणार कारण जबाबदारीमुळे सूचना त्यांनी भोजनाचा आस्वाद अरे घेणार जेवण करून थांब जरा कुठ भारतीय जनता पार्टी पदाधिकारी आणि लेडर सोबत घेऊन त्यांचं आमचं युनिट आणि एक युनिट म्हणून आम्ही त्या ठिकाणी एक प्रश्न असा आहे की काय जबाबदारी जबाबदारी काय दिली आणि तिकडे काय कुठल्या कशामुळे तुम्ही नाराज झाले आणि इकडे येऊन काय कुठली ती आम्हाला सांगाल जबाबदारी तर प्रत्येक निवडणुकीचीच आहे आता तिथून पुढच्या सर्व बीड विधानसभा क्षेत्राची जबाबदारी राहील आणि त्यासोबतच पकडून मी आलो